फायनली मग ती इंडिया टीम मध्ये सिलेक्ट झाली आणि पहिल्यांदा मग ती एशिया कप खेळण्यासाठी गेली. एशिया कप मध्ये पण तिला ज्या काही मॅचेस मिळाल्या त्यामध्ये तिने चांगला परफॉर्मन्स दिला आणि त्यानंतर वर्ल्ड कप जे आमचं स्वप्न होतं, म्हणजे आमच्या अकॅडमी सरांचं, आणि म्हणजे त्या दिवशी सरांचा शब्द तो खरा झाला की ही देशासाठी खेळ, तर ती वर्ल्ड कप खेळायला गेली आणि मग तो म्हणजे सर्वांसाठी अभिमानाचा क्षण होता. 4 मॅचेस खेळायला मिळाला, त्यात पण तिने चांगला परफॉर्मन्स दिला आणि एशिया कप आणि वर्ल्ड कप हे दोन्ही टायटल्स भारताने जिंकले. आता सर्व भारतीयांना आणि सर्वांना अभिमान आहे.
ज्यावेळेस तिच्या म्हणजे एशिया कपच्या मॅचेस सुरू झाल्या त्यावेळेस म्हणजे पहिला क्षण होता की मला माझी मुलगी टीव्हीवर बघायला मिळेल. तर म्हणजे माझ्या फ्रेंड्सचे फोन यायला लागले, तसेच नातेवाईकांचे पण फोन यायला लागले.
खरं सांगायचं म्हटलं तर मी माझं कॉलेज लाईफ मध्ये पहिलं वर्ष फेल पण झालेलो आहे क्रिकेटमुळे. सो एवढा मी क्रिकेटसाठी पॅशनेट होतो, कारण सरांकडे फक्त मुलांचीच टीम होती, ही एकटी मुलगी त्यांच्या अकॅडमीला होती त्यावेळेला. त्यासाठी तिला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा बेस्ट बॅटर हा त्या वर्षाचा पुरस्कार पण तिला मिळालेला आहे.
मला म्हणजे माझ्या मुलीला मॅच खेळताना बघून खूप आनंद झाला. असं म्हणजे काही शब्दात सांगू शकत नाही मी.
आपल्यासोबत भाविकाचे आई वडील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की भाविकाचा इथपर्यंतचा प्रवासात त्यांनी कशी साथ दिली.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि आपण आम्हाला त्या ठिकाणी बोलण्याची संधी दिलीत आणि भाविकाबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहात त्याबद्दल. भाविकाच्या क्रिकेटबद्दल बोलायचं तर सर्वप्रथम मला सांगायला आवडेल की ती साधारण 3-1 वर्षाची असेल, 2009ची गोष्ट आहे. मी मार्केटिंगमध्ये जॉबला असल्यामुळे माझं बाहेर फिरणं जास्त असायचं त्या काळात. तर संडेला वगैरे मी घरी यायचो आणि तेव्हा मी नाशिकला राहायचो. तर एकदा संडेच्या सकाळी ती अशीच आली, हातात प्लास्टिकची बॅट आणि आपला स्माइलीचा बॉल असतो ती घेऊन आली आणि म्हणे मला आजी आजोबांनी आणून दिलेलं आहे, आपण क्रिकेट खेळा म्हणून. तर मी घरातच तिला आमच्या हॉलमध्ये बॉल पिच करायला लागलो आणि ती खेळायला लागली. मग नंतर मी तिला म्हटलं की बाबा मी तुला असे बॉल टाकेल की ते मला जोरात मारून दाखव. त्या वरती भिंतीवर, माझ्या पाठीमागे भिंतीवरती ते शिवाजी महाराजांचा फोटो होता. म्हटलं त्या फोटोच्या उंचीपर्यंत तरी बॉल गेला पाहिजे इथून मारल्यावर. मग तिला असे टाकले 7-8-10 बॉल टाकले, त्यातले एक 6 बॉल तिने मस्त भिरकावले वरतीपर्यंत. आणि तेव्हाचा जो स्टान्स होता तो अजून पण माझ्या लक्षात आहे की तो एकदम परफेक्ट स्टान्स होता. म्हटलं या मुलीला म्हणजे क्रिकेट खेळू शकेल असं तर तेव्हा मला वाटलं. कारण मी माझ्या शालेय जीवनात फक्त टेनिस क्रिकेट खेळलो होतो आणि म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर मी माझं कॉलेज लाईफमध्ये पहिलं वर्ष फेल पण झालेलो आहे क्रिकेटमुळे. सो एवढा मी क्रिकेटसाठी पॅशनेट होतो आणि मग मला कळलं की बाबा ही चांगली खेळू शकते. मग असं चालू झालं आपलं रुटीन, म्हणजे नंतरचं रुटीन सुरू झालं आणि बघता बघता माझी ट्रान्सफर पुण्याला झाली. आम्ही पुण्यात आलो, पुण्यात राहायला लागलो आणि 2017 आला. सो 2017ला माझं एका डिपार्टमेंट दुसऱ्या डिपार्टमेंटला जेव्हा ट्रान्सफर झाली आणि एक दिवशी मी असंच आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये मगर स्टेडियम आहे, त्या मगर स्टेडियमच्या सिग्नलला उभा होतो आणि मी पाहिलं मगर स्टेडियममध्ये तर मुलींच्या मॅचेस चालू होत्या. मी म्हटलं यार आपली भाविका पण अशीच क्रिकेट खेळायची आणि आपण आजपर्यंत काही लक्षच दिलं नाही. म्हणून मी गाडी सरळ मगर स्टेडियम मध्ये नेली आणि तिथे एक ऑर्गनायझर होते, त्यांना म्हटलं की ह्या कसल्या मॅचेस चालू आहेत. तर त्यांनी मला सांगितलं की या स्कूल नॅशनलच्या मॅचेस चालू आहेत म्हणून. म्हटलं यार माझी पण मुलगी क्रिकेट खेळायची आणि तिला जर ह्या मॅचेससाठी खेळवायचं असेल तर काय करावं लागेल. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला त्यासाठी तुमच्या शाळेची एक टीम असली पाहिजे क्रिकेटची, त्यातून तुम्ही या स्कूल नॅशनलसाठी खेळू शकता. म्हटलं ठीक आहे. आणि मला जर असं प्रायव्हेट कोचिंग करायचं असेल तर काही रेफरन्सेस आहेत का हे पण मी त्यांना विचारलं. तर तेव्हा त्या ग्राउंडमध्ये 3 ठिकाणी असं प्रॅक्टिसेस चालू होत्या. त्या मॅडमने मला सांगितलं की ते तिकडे एक गोल टोपी घातलेले सर आहेत, त्यांच्या आजूबाजूला सगळी मुलं दिसतात तुम्हाला, त्यातली त्यांच्याकडे जा, ते तुम्हाला गाईड करतील. मी त्यांच्याकडे गेलो तर ते सर म्हणजे आमचे ज्यांच्याकडे आम्ही सध्या पण प्रॅक्टिस करतो ते संजय हडके सर. तर त्यांना मी म्हंटल की माझ्या मुलीला क्रिकेट जॉईन करायचंय, तुम्ही प्रवेश द्याल का? तर ते मला म्हणले आपल्याला तिला आधी बघावं लागेल की कशी खेळते ती. मग मी गेलो घरी, तर ती ट्युशनला गेली होती भाविका. मी ट्युशन मध्ये गेलो आणि त्याच्या मॅडमला म्हटलं मॅडम थोडं अर्जंट आहे, तिला तसंच तिथून घेतलं, गाडीवर बसवलं आणि मी पुन्हा मगर स्टेडियमला गेलो. मगर स्टेडियमला गेलो तर मग हडके सरांनी तिला काही कॅचेस दिले पकडायला, त्या कॅचेस तिने व्यवस्थित पकडल्या. बॅटिंगचा स्टान्स, बॅट हातात धरून तिला उभं राहायला सांगितलं, स्टान्स पहिला शॅडो करायला सांगितलं, त्या पण तिने करून दाखवल्या, त्या पण त्यांना योग्य वाटल्या. ग्राउंडला एक राऊंड मारून अख्ख्या मगर स्टेडियमला एक धावायला लावलं तिला, अख्ख्या ग्राउंडला राऊंड मारून आले अगदी व्यवस्थितपणे. आणि मग सर म्हणले काही हरकत नाही की ही मुलगी खेळेल क्रिकेट, एवढं तरी मला आता जाणवतं. आणि तो तो पहिला दिवस होता. त्या दिवसापासून तिचं हडके सरांकडे कोचिंग सुरू झालं. म्हणजे 2017 ते 2019 यामध्ये क्लब लेवलच्या मॅचेस सरांनी तिला भरपूर खेळवल्या मुलांमध्ये, कारण सरांकडे फक्त मुलांचीच टीम होती, ही एकटी मुलगी त्यांच्या अकॅडमीला होती त्यावेळेला. मग मुलांच्या अशा मॅचेस खेळत गेली, म्हणजे तिच्या जवळपास 101 मॅचेस तोपर्यंत खेळून झाल्या होत्या 2019 पर्यंत. आणि त्यामध्ये पण चांगल्या लेवलचं क्रिकेट ती खेळत होती. पण मध्ये मध्ये ऍज अ पॅरेंट म्हणून मी त्यांना सरांना विचारत होतो, सर तिला बॉलिंग का नाही देत तुम्ही मॅच? सर म्हटले थोडी उंची कमी आहे त्यामुळे आपण तिला बॉलिंगसाठी करणार नाहीये, माझा वेगळा प्लॅन चालू आहे, मी तिला विकेट किपर बनवणार आहे, कारण मला माहिती ती रिसिव्हिंग चांगलं जाते, म्हणून मी तिला विकेट किपिंगचं प्रशिक्षण पण चालू केलेलं साईड बाय साईड. मग नंतर एक दिवस मी पाहिलं की ती विकेट किपिंग पण खूप चांगल्या पद्धतीने करत होती. असा तिचा विकेट किपिंगचा पण प्रवास सुरू झाला. 2020 ते 2021 आम्ही संपूर्ण प्रॅक्टिस केली, मॅचेस खेळत राहिलो. तोपर्यंत तिच्या 180 मॅचेस खेळून झाल्या होत्या मुलांमध्ये. आणि मग 2021 ला पहिल्यांदा ती मुलींच्या मॅचेस खेळायला गेली फुरसुंगीला, आणि त्या ठिकाणी तिने एक 50 रनचा परफॉर्मन्स वगैरे केला होता एका मॅचमध्ये. आणि ती तिची पहिली मॅच, आणि तिथून तिची सुरुवात झाली मुलींच्या मॅचेस खेळायला. त्यानंतर मग अंडर 15चं सिलेक्शन आलं. अंडर 15च्या सिलेक्शनच्या वेळेस पण मी सरांना म्हटलं, सर आपलं होईल का म्हटलं या ठिकाणी सिलेक्शन वगैरे. सरांनी त्यावेळेला एक वाक्य उद्गारलं होतं की तुम्ही त्या गोष्टीला टेन्शन घेऊ नका, तिच्याकडे गेम आहे, ती नुसती स्टेट नाही खेळणार तर ती इंडिया लेवल पर्यंत पण खेळू शकते, एवढं तिच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, म्हणजे एवढं स्किल आहे, टॅलेंट आहे तिच्यामध्ये. सरांनी एवढं बोलल्यानंतर म्हणजे मग माझा आत्मविश्वास अजून वाढला, म्हटलं ठीक आहे. आणि मग अंडर 15च्या ज्या ट्रायल मॅचेस होत्या, प्रॅक्टिस मॅचेस, बडोदा अगेन्स्ट तिने 118 रन्सची काहीतरी खेळी केली होती आणि ती महाराष्ट्र संघाची कर्णधार म्हणून पण तिची निवड झाली. तर पुन्हा मग तिने मुंबईच्या अगेन्स्ट डेब्यू मॅच मध्ये 129 रनाची तडाखेबाज खेळी केली. आणि इतर जे संघ होते त्यांच्या अगेन्स्ट सांगायचं म्हणजे मला आठवतं त्याप्रमाणे 93 not out, 87 not out अशा अनेक खेळी तिने केल्या. अंडर 15 मध्ये ती महाराष्ट्रासाठी लीडर बोर्डला टॉप मध्ये होती, पण आमची टीम लीग हरल्यानंतर टीम बाहेर पडली आणि जेव्हा समारोप झाला त्या टुर्नामेंटचा तेव्हा ती चौथ्या स्थानावरती होती लीडर बोर्डमध्ये. त्यासाठी तिला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा बेस्ट बॅटर हा त्या वर्षाचा पुरस्कार पण तिला मिळालेला आहे. आणि नंतर तिचं मग अंडर 15 झाल्यानंतर अंडर 19 साठी आणि अंडर 15च्या या परफॉर्मन्सवर तिची नॅशनल क्रिकेट अकॅडमीला पण निवड झाली बँगलोर येथे हाय परफॉर्मन्स कॅम्पसाठी. सो त्या वर्षीचा कॅम्प तिने केला आणि नंतर पुढच्या वर्षी अंडर 19 ती खेळली. अंडर 19 खेळत असताना पण तिने मेघालय विरुद्ध डेब्यू मॅच मध्ये फास्टेस्ट सेंचुरी तिच्या नावावर केली. एक काहीतरी 60 का 66 बॉलामध्ये तिने ते शतक नोंदवलं होतं. तरी ही पण तिची खेळी होती पहिल्या वर्षी अंडर 19ला. त्या वर्षी पण तिचं नॅशनल कॅम्पसाठी सिलेक्शन झाला. सेकंड इयर अंडर 19ला पण तिचं नॅशनल कॅम्पसाठी सिलेक्शन झालं. मग नॅशनल त्यानंतर जो झोनल कॅम्प लागतो, झोनल कॅम्पमध्ये पण तिने परफॉर्मन्स चांगला दिला. झोनलवरनं परफॉर्मन्स चांगला दिल्यानंतर NCच्या इंटरनल मॅचेस होतात, त्या मॅचेसमध्ये पण तिने चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स केला. चॅलेंजर ट्रॉफीला 60 बॉलात 88 रन्स not out हा एक परफॉर्मन्स करून इंडिया ए आणि बी ज्या टीम्स म्हणतात त्यासाठी क्वालिफाय झाली. आणि साऊथ आफ्रिकेची जी ट्रायंग्युलर सिरीज होती इंडिया ए आणि इंडिया बी विरुद्ध, त्यामध्ये पण तिने 44 रन्सची चांगली इनिंग सादर केली तिथे. आणि फायनली मग ती इंडिया टीम मध्ये सिलेक्ट झाली आणि पहिल्यांदा मग ती एशिया कप खेळण्यासाठी गेली. एशिया कप मध्ये पण तिला ज्या काही मॅचेस मिळाल्या त्यामध्ये तिने चांगला परफॉर्मन्स दिला. आणि त्यानंतर वर्ल्ड कप जे आमचं स्वप्न होतं, म्हणजे आमच्या अकॅडमी सरांचं, आणि म्हणजे त्यादिवशी सरांचा शब्द तो खरा झाला की ही देशासाठी खेळ, तर ती वर्ल्ड कप खेळायला गेली. आणि मग तो म्हणजे सर्वांसाठी अभिमानाचा क्षण होता. 4 मॅचेस खेळायला मिळाला, त्यात पण तिने चांगला परफॉर्मन्स दिला. आणि एशिया कप आणि वर्ल्ड कप हे दोन्ही टायटल्स भारताने जिंकले. याचा सर्व भारतीयांना आणि सर्वांना अभिमान आहे. आणि भाविका आणि तिचा संपूर्ण संघ यांचं खरंच कौतुक.
भाविकाच्या या प्रवासामध्ये तिला नेमकं कोणाकोणाचं योगदान लाभलं, मार्गदर्शन मिळालं?
भाविकाचं कोचिंग तर ओमसाई क्रिकेट अकॅडमी कासारवाडी संजय आडके सरांकडे सुरू झालंच, पण त्यानंतर तिच्या प्रवासात तिला खूप छान मेंटर मिळाले. म्हणजे भारतासाठी ज्यांनी प्रतिनिधित्व केलंय अशा सोनिया डबीरताई ह्या पण भारतासाठी खेळलेल्या आहेत. त्यांचं मार्गदर्शन तिला वेळोवेळी मिळत असतं. काही तिचे डाऊट्स असतील तर ते त्यांच्याकडनं नक्कीच शेअर करून घेते. त्यानंतर आपले रणजीपटू प्रदीप इंगळे सर आहेत. वयस्कर व्यक्तिमत्व आहे, पण प्रचंड अनुभवी व्यक्तिमत्व आहे. म्हणजे तिचे काही स्किल्स असतील त्याला धार लावायचं काम आपण म्हणतो ना, ते काम ते करतात. म्हणजे त्या लेवलचं कोचिंग ते तिला त्या ठिकाणी देतात. आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन सर्व अपेक्स बॉडी मेंबर, त्यानंतर जे वुमन सिलेक्टर्स आहेत त्यामध्ये पण असे व्यक्तिमत्व की त्यांचं मार्गदर्शन तिला वेळोवेळी मिळत असतं की तुला स्टेटसाठी खेळताना काय करायचंय आणि स्टेटमधून पुढे देशाचं जर प्रतिनिधित्व करायचं असेल त्याच लेवलला जाण्यासाठी तुला काय करायचंय, या प्रकारचं मार्गदर्शन त्यांचे NCC coaches वगैरे यांच्याकडनं तिला मिळत असतं. सो ज्युडिशियल क्रिकेट क्लब यांच्याकडून आम्ही त्या मॅचेस खेळतो. ज्युडिशियल क्रिकेट क्लबचे अध्यक्ष शिंदे सर यांचं पण मार्गदर्शन त्या ठिकाणी तिला मिळतं. आणि ज्युडिशियल क्रिकेट क्लबने तिला चांगल्या प्रकारे सपोर्ट केलेला आहे की तिचं क्रिकेट बहरावं म्हणून. त्यांच्या माध्यमातूनच आम्हाला पुण्यातून SG साठी जी क्रिकेटची स्पॉन्सरशिप आहे, तर SG ची स्पॉन्सरशिप त्यांना भाविकाला मिळालेली आहे. आणि सर्वात महत्वाचं योगदान म्हणजे तिची शाळा आणि तिचं कॉलेज. म्हणजे भाविका चौथी म्हणजे सातवीपर्यंत श्री श्री रविशंकर शाळेत शिकत होती आणि त्यानंतर मग पुढचं ऍडमिशन आम्ही प्रियदर्शनी शाळेत घेतलं. तिथे तिने तिची दहावी पूर्ण केली आणि सध्या ती पुण्यातल्या SC कॉलेजमध्ये 11वी कॉमर्स या शाखेत शिकते ते. शाळा प्रियदर्शनी शाळेबद्दल बोलायचं तर जेव्हा आम्ही ऍडमिशन घ्यायला गेलो त्या शाळेमध्ये, तेव्हा माझी पहिली भेट गायत्री मॅडम यांच्यासोबत झाली आणि तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं की मला हिला ऍडमिशन घ्यायचं आणि एक क्रिकेट खेळाडू आहे, तर CBSE मधून मी तिथं मीडियम चेंज करतो, मी तिला आता स्टेट बोर्डमध्ये ऍडमिशन घेईल असं मी मॅडमना सांगितलं. पण त्यावेळेला मॅडमने मला एक गायडन्स दिला की तिच्या फ्युचरच्या दृष्टिकोनातून तुम्ही तिला बोर्ड चेंज करू नका, कारण पुढच्या जर काही लेवलपर्यंत जर ती गेली तर तिला त्या इंग्रजी शिक्षणाचा नक्कीच फायदा होईल. सो त्यांचं ते मार्गदर्शन घेऊन मी तिला CBSE बोर्डमध्येच कंटिन्यू केलं. आणि त्यावेळेला मॅडमने पूर्ण आम्हाला खात्री दिली होती की तुम्ही आमच्या शाळेतून जर खेळणार असाल तर तिला खेळासाठी जे जे काही सपोर्ट लागेल, म्हणजे ती शाळेत आली नाही आली ह्या गोष्टी पण मी सगळं बघेल की आपण कशा पद्धतीने करू शकतो, सपोर्ट करू शकतो, पण तिच्या खेळासाठी कधी अडचण येईल असं काही होणार नाही शाळेतून. आणि ज्याप्रमाणे त्यांनी मला विश्वास दिला तो त्यांनी सार्थ करून दाखवला. जेव्हा जेव्हा तिच्या मॅचेस होत्या त्या त्यावेळेला आम्ही शाळेला अर्ज दिल्यानंतर आम्हाला तेवढे जाण्यासाठी परवानगी मिळायची. आणि खेळून आल्यानंतर जेव्हा पण शाळेत गेलो तर जो काही बुडालेला अभ्यास असेल त्यासाठी सर्व शिक्षकांनी अतिशय वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्याच्या नोट्स करून घेणं, एक्स्ट्रा पिरियड मध्ये पण त्याकडनं रिकवर तो पोर्शन करून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी प्रियदर्शनी शाळेने व्यवस्थित केल्या. आणि जेव्हा तिचं दहावी होतं, दहावीच्या वर्षी डिसेंबरपर्यंत जे टुर्नामेंट चालल्या, तिला एकच महिना मिळाला, जानेवारी महिना. तेवढ्या महिन्यात करायचं काय यासाठी मी स्वतः शाळेत गेलो होतो आणि तिच्या टीचर्सना भेटलो. तर सर्वांनी एक प्रॉपर प्लॅन दिला मला की कशा पद्धतीने आपण तिचं टॉपिक्स कव्हर करून घेऊ जेणेकरून ती व्यवस्थितपणे दहावी पास होऊ शकते. सो त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते सगळं केलं आणि ती चांगल्या मार्कांनी पास झाली आमची भाविका.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा ते अंडर 15 साठी महाराष्ट्राला तिने रिप्रेझेंट केलं होतं आणि त्या वर्षी आल्यानंतर शाळेने तिला 26 जानेवारीला प्रमुख अतिथी म्हणून तिला इन्व्हाइट केलं. म्हणजे शाळेचे ट्रस्टी राजेश सिंग सर हे पण सोबत होते आणि म्हणजे तेवढा तो सन्मान दिला त्या शाळेने तिला आणि आम्हाला पालकांना पण बोलवलं होतं. त्यानंतर जेव्हा वार्षिक स्पोर्ट्स डे असतो तेव्हा पण सिंग सरांनी तिला शाळेकडून संपूर्ण क्रिकेटचं किट तिला भेट म्हणून दिलं होता. सो अशा प्रकारचं खूप मोठा सपोर्ट आम्हाला शाळेकडून मिळालेला आहे.
भाविकाच्या आई आपल्या सोबत आहेत. भाविकाचा हा प्रवास करत असताना तुम्ही आणि तुमचं आणि तिचं बॉन्डिंग अतिशय महत्वाचं ठरतं, एक आई मुलगीचं नातं. आणि यामध्ये तुम्ही तिच्या आरोग्याची काळजी कशी घेतली, काय केलं यासाठी?
नमस्कार, मी भाविकाची आई पूनम अहिरे. भाविका म्हणजे ज्यावेळेस क्रिकेट जॉईन केलं, तिने अकॅडमी जॉईन केली, त्यावेळेस मी तिला नेऊन सोडत होती हे घरी नसताना. मला भाविका नाही तर अजून 2 मुलं आहेत, म्हणजे 3 मुलं आहेत मला. एक मोठी मुलगी गौरी अहिरे, ती आता संगमनेर येथे BDS करत आहे. नंतर सेकंड bhavika ahire आणि एक लहान मुलगा ईशान अहिरे. तर या तिघांना सांभाळून मी तिला भाविकाला नेऊन सोडत होती. तसंच गौरीला पण क्लासला सोडत होती आणि ईशानलाही सोडत होती शाळेत नेऊन. घरातले कामं आवरून त्यांना दिवसभरात माझं हे रुटीन होतं. त्यांना शाळेत घेऊन जाणं, क्लासला घेऊन जाणं, घरी आणणं, त्यांचा आहार वगैरे बघणं. भाविकाची म्हणजे तिचा आहार कसा द्यावा, तिला कडधान्य भिजत वगैरे घालून ते बॉईल करून ते देत होती तिला.
ज्या वेळेला भाविकाची मॅच तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा टीव्हीवर बघितली तर काय अनुभव होता तुमचा, आणि तुम्हाला कोणी नातेवाईकाचाही फोन आला असेल, सांगितलं असेल, तर काय वाटलं होतं त्यावेळेस?
ज्यावेळेस तिच्या म्हणजे एशिया कपच्या मॅचेस सुरू झाल्या त्यावेळेस म्हणजे पहिला क्षण होता की मला माझी मुलगी टीव्हीवर बघायला मिळेल. तर म्हणजे माझ्या फ्रेंड्सचे फोन यायला लागले, तसे नातेवाईकांचे पण फोन यायला लागले की कोणत्या चॅनलला तिची मॅच आहे ते आम्हाला लिंक शेअर कर किंवा म्हणजे त्या चॅनलचं नाव सांग. मग तसं म्हणजे त्या दिवशी 11 वाजेला मॅचेस होत्या तिच्या, तर मी त्यांना आदल्या दिवशीचं शेड्यूल टाकून ठेवलं होतं आपलं मोबाईलला. तर त्याच्यानंतर मग ज्यावेळेस मी म्हणजे मॅच सुरू झाली त्यावेळेस म्हणजे मी अर्धं काम करत मॅच बघत होती आणि आमचे शेजारी सगळे घरात येऊन बसले होते, त्यांना पण खूप आनंद झाला.
आणि तुम्ही म्हणजे ज्याप्रमाणे आता डोळे पाणावलेले आहेत, त्यावेळीही तुमची हीच अवस्था झाली असणार.
हो, मला म्हणजे माझ्या मुलीला मॅच खेळताना बघून खूप आनंद झाला. असं म्हणजे काही शब्दात सांगू शकत नाही मी.